नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा आपला पार्ट टू भाग आहे गेट टुगेदरचा. आणि कुठे निघालेलो आहोत सगळ्या मैत्रिणी अकरावीपासूनच्या, तर आता आम्ही झालो अठ्ठावन्न वर्षाच्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला जय उंदीर मामी की, उंदीर मामा की, उंदीर मामी की. चलो जय.
ही बघा कंडक्टर झालेली आहे. आणि नंतर ना मस्त अशी अंताक्षरी सुरू झाली आमची. सगळ्या जणी अशा मस्त आता गाणे म्हणता, एक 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 पिटाऱ्यामधून काढून राहिलेले आहेत. जुने गाणे सगळ्यांनी म्हटले जवळजवळ. अंताक्षरी खेळत खेळत किती लांबपर्यंत पोचून गेलो, पण तरी लक्षात नाही आलं आमच्या. आणि नंतर ना मग म्हटलं चला अगं आपण जर आता डान्स करूया ना म्हटलं छान अशा गाण्यांवर. आणि आपला खांदेच ना गाणं नाही जात तर मग काय माय काय बातच नाही. भरपूर आम्ही अहिराणी मी बोल राहतो बरं का. <laughs> मी फक्त गाण्यातलं संगीत टाकते, गाणे नाही टाकत, कारण ना कॉपीराईट येतो बरं का. मस्त गाणं लावलेलं होतं, आई नदी तडीले चालनी. धमाल एक नंबर, गाणं पण भारी ना. कसा करू शिंगार या माय बाईना आंबाबाईना, कसा करू शिंगार.
Sorry ass D J.
हातन्या बांगड्या लेवाले गहू हौ कसार दादा लेऊ ना दे. बांगड्या लेवाले गहू हौ कसार दादा लेऊ ना दे, हौ कसार दादा लेऊ ना दे. हाई कसारीन बाई लेऊ ना दे, हाई कसारीन बाई लेऊ ना दे. इगतपुरीच्या इथे ना अमृतेश्वर धरण आहे भंडारदऱ्याच्या तिथे, तिथे गेलो सुरुवातीला, तिथून निघालो आणि परत सुरू झालो. <laughs> असं आम्ही एन्जॉय करतच जात होतो. पण त्याच्या पुढे बघा अजून इतकं कॉमेडी आणि हसण्यासारखं आहे ना.
Sorry ass D J. Sorry ass D J.
बलावा भाऊबंद बलावा. मी सुरुवात केली, सगळ्यांना खूप मजा यायला लागली आणि सगळ्या जणी नाचायला लागल्या. मग बलावा बलावा भाऊबंद लेव माय, बलावा बलावा भाऊबंद लेव माय. धमाल चालली होती, नुसत्या हसत होतो, अगदी खूप खुश. त्या अंगात बघा कशी देवी संचारलेली आहे. आणि ओ my, तुला काय पाहिजे ते तोंडीवर सांग, तुला सगळं दिदी असं एकमेकींना म्हणत होतो. नंतर बॅकवॉटर धरण आहे ना, तिथे आलो आणि मस्त बोटिंग वगैरे केलं, सगळ्या बसलो. पण इथे बघा काय आम्हाला कोण मिळालेलं आहे. इंस्टावर इंस्टावर व्हिडिओ असतात त्यांचे.
एक्सपीरियंस शेयर करते हैं, इसका कोई मतलब मैच ही नहीं।
कौन सा चैनल है? चैनल का नाम बता दो.
अ, हमारा इंस्टा पे पेज है silent monk and travel tales with Pavi.
सायलेंट हाँ. हाँ, कैसे करने का इसको?
क्या हाँ, वो
ऐसा ही घुमा देने का? यांच्याबरोबर आम्ही आलेलो आहोत. आपलं इंस्टाग्रामवर चॅनल आहे त्यांचं.
सहज त्यांच्याशी गप्पा मारत मारत विषय निघाला तर ते इंस्टावर व्हिडिओ टाकता, मी यूट्यूबवर.
this is the best part about travelling कि ऐसे
कुछ बताओगे मेरे चैनल के लिए?
अभी अभी आंटी लोगों से हमने मिले और बहुत अच्छा लगा.
बोलो थोड़ा सा. हाँ.
आंटी लोगों का सबसे बेस्ट चीज कि इस एज में भी सबका अपना एक यूट्यूब चैनल है और सब कुछ ना कुछ कर रहे हैं. तो जितने भी लोग देख रहे हो, यंग लोग और बेड में बैठ के देख रहे हो, अपने कंफर्ट जोन से बाहर निकलो और सीखो कुछ इससे, और अपना एक जो भी कर रहे हो आर्ट फॉर्म जो दुनिया को दिखाओ, उससे बहुत फील होगा अच्छा.
अच्छा.
सीखो इन सारे आंटी.
छान वाटतंय ना? आमचा हात नाही ना पाण्यात, आम्ही ओलं केलं.
तर मग आम्ही नेकलेस the धबधबा, नंतर दुसरा अजून एक धबधबा जवळजवळच होते, तिथे पायी गेलो एक दीड किलोमीटर आणि खूप मस्त अशी मजा आली. तिथे पण असा पाऊस होता आणि पावसात भिजत भिजत आम्ही सगळ्या जात होतो. आणि वातावरण बघा किती छान झालेलं आहे, आजूबाजूने पूर्ण हिरवी शाल पांघरलेली आपल्या धरती मातेने.
आणि एक धबधब्याचा आणि आपला फोटो काढून मग पटकन काढा ना, मोबाईल ओला होतो, मोबाईल ओला होतो, लवकर काढा.
हम्म.
चला उभे राहा पटकन.
पाऊस बघा केवढी आहे ना, फोटो पण काढायचे, व्हिडिओ पण काढायचे, पाऊस पण येतोय, मोबाईल पण सांभाळायचा आहे.
छान छान. चला मी छत्री बंद करते, इकडे उभे राहू आपण.
दिवसांची आठवण अगदी कॉलेजमध्ये असल्यासारखं आम्ही बागडत होतो इकडून तिकडे, मस्त भिजलो, छान मस्त एन्जॉय करत होतो. पण ना सोमवार होता श्रावणी, त्याच्यामुळे कुठे असं काही खाल्लं नाही, सोबत आणलं होतं तेच गाडीमध्ये आम्ही खाल्लं होतं. धबधबे नव्हते पण ना या धरणाचा ना हा दरवाजा मला वाटतं उघडा केला आहे की काय असं वाटतंय मला. आणि पाणी बघा कसा मस्त वॉटरफॉल पडतोय, म्हणजे धबधबा तयार झालेला खूप सुंदर. आणि ह्या मैत्रिणींना बघा फोटो काढण्याचे, व्हिडिओ काढण्याचे मोहने आवरत, काय मस्त, वा हा हा वा वा वा. बाहेरचं सगळं आता झालेलं आहे फिरून आमचं आणि आता ह्या रिसॉर्टवर आलेलो आहोत. रिसॉर्ट ना इगतपुरीच्या इथेच केलं होतं, माझ्या मुलाने बुक करून दिलं आणि कसं सगळ्यांनी कॉन्ट्री केली होती. मग खूप सुंदर होतं. वरती दोन बेडरूम होते, खाली एक हॉल होता आणि एक बेडरूम होता. किचन पण दिलं होतं वापरायला, पण तो केअरटेकर का बरं काय माहिती आम्हाला तिथे स्वयंपाकच नव्हता करू देत. आणि आम्ही सगळं साहित्य नेलं होतं, पण तो म्हटला मॅगी करावी लागेल म्हणे फक्त. म्हटलं जाऊ दे, आम्ही मॅगी तर खाणाऱ्यातले नव्हतं ना, मग आम्ही मॅगी नाही केली. आणि तिथे काय केलं मग आम्ही जेवण मात्र दुसरीकडे करायचं ठरवलं. हॉल मात्र आणि ते सगळं छान होतं. थोडं म्हणजे ना इथे चिडचिड झाली आमची, माहीत नाही कारण कंपनीने तर दिलेलं आहे अलाउड किचन आणि यांनी करू दिला नाही. आणि कसं एवढ्या जणांना आम्हाला कोणाला डायबिटीज असतो, कोणाला काही प्रॉब्लेम असतो, बाहेर खायचं नव्हतं आम्हाला खरं. आणि उपवास पण असतो ना, तो सोडायचा होता. हा श्रावण सोमवारचा उपवासाचा प व्हिडिओ आहे बरं का. दुसऱ्या दिवशी चतुर्थी होती, तो व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर करेल पुढचा. तर हा सोमवारच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. पण आमचा ना सगळ्यांचा मूड खराब झाला, कारण आम्हाला स्वयंपाक करून मस्त तिथे जेवायचं होतं, सोमवारचा उपवास सोडायचा होता आणि त्यांनी करू नाही दिलं ना, तर त्याच्यामुळे थोडा मूड गेला होता. पण नंतर लगेच फ्रेश झालो आणि मस्त स्विमिंगमध्ये आता <laughs> म्हणजे टँकमध्ये उतरलो स्विमिंग करायला. आम्हाला कोणाला स्विमिंग करता येत नव्हतं, एक दोन जणींना येत होतं, त्या करत होत्या. आम्ही मस्त पाण्यात उभं होतो, एवढंच पाणी होतं त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं. घाबरत घाबरत सगळ्या उतरत होत्या, एकमेकींचे हात धरायचे आणि गोल गोल करूया म्हटलं, गोल गोल राणी इथं इथं पाणी, एकदम मजा चालली होती. सगळ्या एकमेकींची मजाक घेत होत्या, कारण कोणालाच पोहता येत नाही. आणि दोन जणी होत्या त्या व्यवस्थित, त्या म्हणत होत्या आम्ही शिकवतो. अगं एका दिवसात कुठे शिकून होतं का. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की आम्हाला स्वयंपाक नाही करू दिला, आम्ही मस्त डाळबाटी करणार होतो, घरून सगळं साहित्य नेलं होतं. शेवटी हॉटेलमध्ये जेवायला आलो. हा एक डिसमूड होता, पण जाऊ द्या, आनंद घ्यायचा आहे ना. सगळ्या मस्त फ्रेश झालो, छान छान मस्त तयारी केली आणि आलो हॉटेलमध्ये जेवायला. आणि जेवण पण मस्त होतं हॉटेलमधलं. थाळी घेतली होती, थोडी पंजाबीकडे झुकणारी थाळी होती, म्हणजे थोडं महाराष्ट्रीयन थोडं पंजाबी अशा पद्धतीचं जेवण ऑर्डर केलं.
आणि सगळ्या जणींनी मस्त असा उपवास सोडला. श्रावण सोमवारचा हा उपवास आहे, म्हणजे लास्ट सोमवार. पण एक सांगू का, आम्हाला ना नंतर आनंद झाला नाही स्वयंपाक करू दिला. म्हटलं चला एक दिवस सुट्टी आहे, पण इच्छा होती की बाबा कोणी डायबिटीज कोणी कसं आहे ना, पण ॲडजस्ट करून घेतलं एक दिवसापुरतं सगळ्यांनी आणि मस्त रिलॅक्स झालो मग. कारण कसं स्वयंपाक करत बसलो असतो ना तर भरपूर दोन एक तास गेले असते, परत ती भांडी आवरा ते आवरा, घरी करतो तेच इथे पण सगळ्यांना उलट वाटलं की बरं झालं म्हणे रिसॉर्टवाल्यांनी करू दिलं. कसं आहे ना, कधीतरी असा आराम मिळायलाही पाहिजे ना. तर मग आता जेवण वगैरे करून रिसॉर्टवर गेलो, मस्त छान गप्पा गोष्टी केल्या, आराम केला. हा व्हिडिओ मी शेअर केला, कसा वाटला कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.